नमस्कार, आपण पाहतात कटुसत्य लाइव्ह न्युज. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.
महाराष्ट्र राज्याच्या माहिती व जनसंपर्क संचालनालयामार्फत मला एक नुकतीच धक्कादायक माहिती अशी माहिती अधिकारात प्राप्त झाली. राज्याचे स्वतःला लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून घेणारे Eknath Shinde यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर गेल्या दोनशे पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये त्यांच्या सरकारची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी का स्वतःची जाहिरातबाजी करण्यासाठी जवळपास तब्बल बेचाळीस कोटी चव्वेचाळीस लाख चोपन्न हजार सहाशे अडुसष्ट रुपये, म्हणजे बेचाळीस कोटी चव्वेचाळीस लाख रुपये Eknath Shinde यांनी जाहिरातींवरती खर्च केल्याची माहिती महाराष्ट्र राज्याच्या माहिती व जनसंपर्क संचालनालयामार्फत मला एक नुकतीच धक्कादायक माहिती अशी माहिती अधिकारात प्राप्त झाली. राज्याचे स्वतःला लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून घेणारे Eknath Shinde यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर गेल्या दोनशे पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये त्यांच्या सरकारची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी का स्वतःची जाहिरातबाजी करण्यासाठी जवळपास तब्बल बेचाळीस कोटी चव्वेचाळीस लाख चोपन्न हजार सहाशे अडुसष्ट रुपये, म्हणजे बेचाळीस कोटी चव्वेचाळीस लाख रुपये Eknath Shinde यांनी जाहिरातींवरती खर्च केल्याची माहिती मला माहिती अधिकारात मिळाली. धक्कादायक बाब अशी की जर दोनशे पंधरा दिवसामध्ये हा जर संपूर्ण खर्च आपण बघितला तर दिवसाला एकोणीस लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयाचा खर्च हा नुसता जाहिरातींवरती उधळपट्टी केल्याचा या राज्य शासनाने आपल्याला निदर्शनास येत आहे. म्हणजे तुम्ही एकोणीस लाख चौऱ्याहत्तर हजार म्हणजे जवळपास वीस लाखाच्या आसपासची रक्कम ही सर्वसामान्य जनतेच्या खिशातून टॅक्स रूपे अथवा इतर रूपातनं जे राज्य सरकारकडे प्राप्त होते त्या वीस लाखाच्या आसपासची रक्कम तुम्ही जाहिरातबाजीवरती खर्च करताय. नेमकं राज्य सरकारला खरंच लोकहिताची कामं करायची आहेत का नुसती खोटी जाहिरातबाजी करून लोकांमध्ये तसं परसेप्शन तयार करायचंय याची धक्कादायक माहिती या निमित्ताने मिळते. आता तरी राज्य सरकार या वारेमाप होणाऱ्या खर्चाला लगाम लावेल का, हा मोठा प्रश्न या निमित्ताने पडतोय.
पाहत रहा निर्भीड सत्य, अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ, आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटुसत्य लाईव्ह न्यूज. धन्यवाद.